सर्व विद्यार्थी मित्रांना नमस्कार. आज आपण two point six world heritage या महत्वाच्या लेसन संदर्भात डिस्कस करणार आहोत. खूप महत्वाचे लेसन आहे, बघूया यातील काही महत्वाचे प्रश्न आपण चेकआउट करूया. What is the full form of UNESCO? आता युनेस्कोचा फुल फॉर्म काय आहे तो चेक करूया. United Nation Educational Scientific and Cultural Organization, United National Educative Scientific and Cultural Organization, United National Educational Scientific and Coal Organization, United National Educational Scientific and Cultural Organization. तर याचे आन्सर आहे A, United Nation Educational Scientific and Cultural Organization. आमच्या स्वामी अकॅडमीचा जो काही उद्देश आहे, जी पुस्तिका यांनी तयार केलेली आहे, जी पीडीएफ यांनी तयार केली की विद्यार्थ्यांच्या कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास व्हावा आणि झालेल्या अभ्यासाची रिव्हिजन करता यावी, हा एक महत्वाचा उद्देश या व्हिडिओ मागचा आहे. The country where Mount Huashan is situated. कुठल्या कंट्रीमध्ये माउंट हुंगशांग हे एक त्या ठिकाणी पर्वत वसला आहे बघा, फ्रान्स, चायना, इंग्लंड और रशिया. त्याचे उत्तर आहे चायना या ठिकाणी हे पर्वत त्या ठिकाणी वसला आहे की ज्याचा संदर्भ या लेसन मध्ये आला आहे. त्यानंतर बघा थर्ड क्वेश्चन आपण चेकआउट करूया. The famous dam in Egypt on river Nile. कुठला एक फेमस डॅम हा नाईल रिव्हर होता बघा, सरदार डॅम, सहारा डॅम, अश्वान डॅम या राधानगरी डॅम. तर त्याच्या तिसऱ्याचे जे उत्तर आहे ते सी आहे, अश्वान डॅम हा त्या ठिकाणी नाईल नदीवर बांधण्यात आला आहे. त्यानंतर बघा the next question आपण चेक करूया. The country in which the highest number of world heritage sites are. कुठल्या देशामध्ये सर्वात जास्त वर्ल्ड हेरिटेज साईट आहे? रशिया, अमेरिका, फ्रान्स या इटली. तर त्याचे आन्सर आहे डी, इटली या देशामध्ये सर्वात जास्त नॅचरल हेरिटेजच्या साइट्स आहेत. त्यानंतर बघा the place where the conference based on the human environment was held. त्या ठिकाणी ह्युमन एन्व्हायरमेंटची परिषद ही नेमकं कुठे भरली होती बघा, Africa, Italy, Sweden और चायना. तर त्याचे आन्सर आहे पाचव्याचं सी, स्वीडन या ठिकाणी ह्युमन एन्व्हायरमेंटची परिषद त्या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. त्यानंतर बघा how many steps are becoming world heritage site. World heritage site एखाद्याला दर्जा मिळायचा असेल तर नेमकं किती स्टेप्स त्याला क्रॉस कराव्या लागतात? तर फाईव्ह स्टेप, सेवन, फोर या सिक्स. तर त्याचे आन्सर आहे सिक्सच्या त्या ठिकाणी एक आहे, फाईव्ह स्टेप्स त्या ठिकाणी क्रॉस करून मग वर्ल्ड हेरिटेज साईटचा दर्जा त्या ठिकाणी मिळतो.
There are dash dash around World Heritage Site in the world. या जगामध्ये जवळपास किती वर्ल्ड हेरिटेज साइट्स आहेत? तर त्याचे आन्सर आहे सी, आठशे नव्वद. म्हणजे सातशे नव्वद, नऊशे, आठशे नव्वद, आठशे दहा. तर आन्सर आपल्याला लिहायचे आठशे नव्वद आणि तो संदर्भ पुस्तकातील आहे म्हणून आपण त्या ठिकाणी तोच घेणार आहोत, एट नाईन झिरो. त्यानंतर फाइंड ऑड मॅन आउट. बघा, या ठिकाणी एक शब्द थोडा बाहेरचा आहे. मॉन्युमेंट, आर्टिफॅक्ट, इन्स्क्राईब हे एका रिलेटेड स्मारकासंदर्भात किंवा वास्तू संदर्भात आहेत. स्कूल हा त्याच्यातला बाहेरचा शब्द आहे. त्यानंतर टेन्थ नाईन प्रश्न बघूया आपण. बघा, Find out the correct meaning of determine. डिटरमाइनचा खरा मिनिंग काय आहे? Decide, ask for, think over, look over. तर त्याचे आन्सर आहे डिसाइड. डिसाइड त्या ठिकाणी लक्षात असू द्या, ठरवणं. त्यानंतर मॉन्युमेंट मीन्स, मॉन्युमेंटचा अर्थ काय आहे? सोपा प्रश्न आहे, बघूया. पिलर, फोर्ट, स्टॅच्यू या मेमोरियल बिल्डिंग. तर त्याच्या आन्सर आहे मेमोरियल बिल्डिंग. तर या ठिकाणी आम्ही असेच प्रश्नांची सिरीज तुमच्यासाठी तयार केली आहे. हे डेमो प्रश्न आम्ही तुम्हाला देत आहोत आणि डिस्क्रिप्शनमध्ये लिंक, ज्या ह्या पीडीएफ ची लिंक, म्हणजे ह्या प्रश्न जर तुम्हाला आणखी घरी सराव करायचे असेल तर याची लिंकची डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही लिंक देणार आहोत. ती लिंक, ती ती पीडीएफ फक्त एकोणतीस रुपयाला तुम्हाला उपलब्ध आहे. ती काही जास्त कॉस्टली नाही, आपण सहज तिला परचेस करू शकता. स्वामी अकॅडमीने एक सुंदर प्रयत्न केला आहे की दहावीच्या बोर्डाच्या मुलांचा कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त सराव व्हावा म्हणून ही पीडीएफ घ्यायला विसरू नका. Thank you very much.